सहा वर्षाच्या अगोदर याच ठिकाणी झाली होती. सतीश मुंडे आणि धनाजी कोळी.
सतीश मुढे.
आत्ताच माहिती मिळाली रवी देवकर सरांकडनं. त्यांनी सांगितलं सहा वर्षापूर्वी याच मैदानावर कुस्ती झाली होती आणि परत योगायोग सहा वर्षानंतर ही कुस्ती परत बघायला मिळालेली आहे.
नंबर दोन मध्ये अंतिम फाईट जी होणार आहे, पैलवान रविराज चव्हाण आणि राहुल सूळ आखाड्याच्या कडेला येऊन थांबा. एक नंबरला लढणारे पैलवान आजच्या या भव्यदिव्य कुस्ती मैदानामध्ये तयारीला लागा विजयवारा
आणि विक्की वाशिम
विक्की वाशिम आणि जागतिक कीर्तीची फाईट भारत विरुद्ध इराण, हदी इराण आणि पैलवान पृथ्वीराज पाटील. गाडीला हिटर द्या.
राहुल भाऊ सूळ आणि
आजच्या मैदान नंबर एकची कुस्ती एक एक लाख अकरा हजार रुपयाची ज्यांनी ठेवले ते भल्या मनाचा माणूस सलीमबाई गवळी, जे हो पॅनलचे अध्यक्ष, यांच्या वतीनं मला कॉमेंट्रीसाठी शंभर रुपये दिलेले आहेत. सलीमबाई.